दृष्टीहीन नागरिकांसाठी नांदेडच्या विद्यार्थ्यांनी खास बूट तयार केलेत. हे स्मार्ट बूट दृष्टीहीन नागरिकांना रस्ता दाखवणार आहेत. दरम्यान या दृष्टीहीन नागरिकांपुढे कुठलाही अडथळा आल्यास हे स्मार्ट बूट त्यांना पूर्वकल्पना देखील देतील. पाहूयात.
हा बूट काही साधा सुधा बूट नाहीये, तर अंध व्यक्तींसाठी बनवलेला खास बूट आहे. नांदेड शहरातील महात्मा फुले शाळेतील विद्यार्थ्यांनी हे स्मार्ट बूट तयार केलेत. अंध व्यक्तींना चालताना अडथळ्याची पूर्वकल्पना मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी हे बूट तयार केलेत. बुटांपुढे कुठलाही अडथळा आला तर ते बझर वाजवून अंध व्यक्तींना पूर्वकल्पना देतात. बुटांमध्ये अर्डिनो युनो, अल्ट्रासॉनिक सेन्सर आणि बझरचा उपयोग करण्यात आलाय. बुटाच्या समोरील बाजूस अल्ट्रासॉनिक सेन्सर लावण्यात आलेला आहे. हा सेन्सॉर अर्डिनो युनो आणि बझरशी जोडलेला आहे. अर्डिनो युनो हा मदर बोर्ड प्रमाणे काम करतो. बुटासमोर अडथळा आल्यास सेन्सर अर्डिनो युनोला माहिती कळवतो. अर्डिनो युनो बझरला सूचना देतो. या सेन्सॉरची मर्यादा दहा सेंटीमीटर इतकी आहे.
हे माझं ऑब्स्टॅकल म्हणून समज जर जवळ आलं, हे अल्ट्रासोनिक सेन्सर सेन्स करणार, तो कमांड आर्डिनोला पाठवणार, आर्डिनो बझरला कमांड पाठवतो आणि अंध व्यक्तीला त्याच वेळी कळते कोणता तरी ऑब्स्टॅकल आपल्या पुढं आला.
हा बूट जरी केवळ एका प्रयोगाचा भाग असला तरी पुढील काळात अंध व्यक्तींना याचा मोठा फायदा होणार असल्याचं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
सेन्सर जे मदरबोर्ड असते ना सर, आपण ह्याच्यामध्ये लावायचा सर. ह्याची साईज पण छोटी राहते सर असल्यानं. आणि सर आपले हे सेन्सर सर इथं बा पुढे लावून टाकायचे सर. तर हां, त्याच्यामुळे सर अंध व्यक्तींच्या पुढे कोणता ऑब्स्टेकल आला सर त्याला कळून जाते.
नांदेडमधील श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या टेक स्पर्धेत विद्यार्थ्यांच्या या स्मार्ट बूटनं पहिला नंबर पटकावलाय. त्यामुळे या विद्यार्थ्यांना आणखी पाठबळ देण्याची गरज आहे. सतीश मोहिते, झी चोवीस तास, नांदेड.